नाशिकमधील गंगापूर रोड हद्दीतील महात्मा नगर जवळील रॉयल आर्चेस सोसायटीत एक धक्कादायक आणि संतापजनक प्रकार समोर आलाय. एका घरमालकाने स्वतःच्या मालकीचा फ्लॅट एका कुलकर्णी नावाच्या महिलेला भाड्याने दिलाय. सुरुवातीला झालेला करार संपून आता चार वर्षांचा कालावधी उलटूनही त्या महिलेनं घर खाली केलेलं नाही. विशेष म्हणजे या कालावधीत एक रुपयाचं भाडं दिलं गेलं नाहीये. या भाडोत्री महिलेनं केवळ घराचं भाडं न भरता संबंधित सोसायटीच्या जवळपास दोन लाखांचा मेंटेनन्स देखील थकवलेला आहे. हा बोजा आता पूर्णपणे घरमालकावर पडलेला आहे. भाडं नाही, मेंटेनन्स नाही, पण घरावर मालकी असल्यागत वागणं मात्र सुरू आहे. घर रिकामं करण्याबाबत वारंवार विनंती करूनही तसेच पोलीस स्टेशनमध्ये अनेक वेळा धाव घेऊनही या महिलेनं फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत घर खाली करतोय अशी हमी दिली. मात्र आता त्यालाही चार महिने उलटून गेलेत आणि घर अजूनही ताब्यात दिलेलं नाही. घरमालक सौरभ तारे सहा महिन्यांपासून गंगापूर रोड पोलीस स्टेशनच्या चकरा मारत आहेत. पोलिसांनी समज दिली, समजुतीच्या प्रयत्नांची एक नाही दोन नाही अनेक वेळा झाली आहे, पण प्रत्यक्षात कुठलीही कारवाई न झाल्यामुळे भाडोकरीची दादागिरी सुरू आहे. या सर्व प्रकारात सर्वात दुःखद बाब म्हणजे घरमालकाचे वृद्ध आई वडील सध्या घराविना हलाखीत राहत आहेत. ज्यांच्या नावावर प्रॉपर्टी आहे तिथे त्यांना आज प्रवेश मिळत नाहीये, हेच खरं दुःख आहे.
इथे मी फ्लॅट एका म, कुलकर्णी मॅडमला दिला होता, दोन हजार तेराला दिला होता. दोन हजार सतराला अग्रीमेंट संपलं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना मुदत दिली की घर सोडा म्हणून. चार वर्ष झाले ते भाडं देत नाही आहेत, फ्लॅट पण सोडत नाही आहेत. मागच्या सहा महिन्यापासून आम्ही गंगापूर पोलीस चौकीला चकरा मारतोय. तिथे जाऊन आम्ही मु अर्ज केला, त्या बाईंना पण बोलवलं, त्या बाई तिथे आल्या, त्यांनी लिहून दिलेलं आहे, लेखी स्वरूपाची त्यांची हे आहे, नोंद आहे तिथे की आम्ही फेब्रुवारीमध्ये फ्लॅट सोडणार म्हणून. आता त्याच्यानंतर सुद्धा आम्ही त्यांना वेळ दिला की तुम्ही फ्लॅट बघून तुम्ही रितसर तुमचं सामान घेऊन जा. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी सोडून गेले नाही. आता मी माझा जॉब राजस्थानमध्ये असल्यामुळे तिथनं मी सुट्टी घेऊन आठ दिवस आलेलो इथे आणि त्यानंतर सुद्धा आता मग ती बाई म्हणते की मला तीस तारखेपर्यंत मुदत द्या, तीस जूनपर्यंत. आता तीस जूनपर्यंत जर का मी थांबलो तर माझा जॉब जाईल. तर मला माझी फक्त एवढीच विनंती की त्या बाईने कॉपरेट करावं आणि त्या बाईंना निमूटपणे निघून जावं. तपर्यंतचा भाडा दिलेला नाही तिने आणि सोसायटीचा मेंटेनन्स पण दिलेला नाही. आता सोसायटीचे चेअरमॅनचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर का मेंटेनन्स दिला नाही तर तुमच्यावरती कारवाई करू आम्ही आणि तुम्ही बे बेकायदेशीर लोकांना इथे राहू देता, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्यावरती कारवाई करावी लागेल.
पोलिसांना तुम्ही कंप्लेंट केली होती का?
पोलिसांना कंप्लेंट केलेली, त्यांना अर्ज पण दिलेले आहेत. त्यांना सांगितलं की ही बाई बेकायदेशीरपणे राहते आहे आणि त्यांनी आम्हाला कॉपरेट करून त्यांनी घर सोडावं. मला चार वर्षापासूनचं भाडं दिलेलं नाही आहे आणि ती बाई मला कॉपरेट करत नाही आहे. माझे वृद्ध आईवडील आहेत, त्यांना इथे सहारा आहे, सहारा नाही, त्याच्यामुळे ते इथे येऊन राहणार आहेत. आता मला तिने घर सोडून जावं हीच अपेक्षा आहे.
आणि ते बेसिकली दोन चार वर्षापासून मेंटेनन्स नाही आहे. आम्ही ओनरला पण नोटीस पाठवलेले आहे, परंतु ते अ, भाडेकरू भाडे नाही देत, त्यामुळे ओनर पण मेंटेनन्स देत नाही असं आमच्या प्रकारे निदर्शनात आलं आहे. तर आम्हाला सोसायटी मेंटेन करायला फार त्रास होतो, तर त्याच्यासाठी मेंटेनन्स हा जरुरीच आहे. तर तो अ, या भाडेकरूंनी नाही दिला तर असे भाडेकरू राहण्यात पण पॉईंट नाही. इथे सगळे स्टँडर्ड लोक राहत आहेत आणि त्यांनी अ, ते जाणून घ्यावं आणि लवकरात लवकर ते घर खाली करून आम्हाला मेंटेनन्स मिळाला पाहिजे याची तरतूद करा. ओनरनी जर भाडेकरू ठेवला तर त्याला तो रेंट घेत असतो, तर ओनरकडून आम्ही मेंटेनन्स कलेक्ट करतो. तर सगळे ओनर तर देत आहे, पण या या काही फ्लॅट जे ज्यांनी यांना रेंट मिळाले नाही त्यामुळे मेंटेनन्स देऊ शकले नाही. तर असं आम्ही त्यांना वेळोवेळी दर महिन्याला मेंटेनन्सचं नोटिफिकेशन दिलं, नंतर सोसायटीच्या लेटर बरोबर प्रिंट करून त्यांना सांगितलं.
आणि अ, मोबाईलमधून व्हॉट्सअपने पण अपडेट केलं आहे, तरी पण त्यांनी आम्हाला मेंटेनन्स नाही दिला आहे. तरी आम्ही उद्या एक दोन दिवसाची वेट करून जर सपोज त्यांनी आम्हाला मेंटेनन्स नाही दिला तर त्यांचे ज्या काही फॅसिलिटीज आहे, पाणी, इलेक्ट्रिसिटी प्लस बाकी कचरा वगैरे उचलण्याचे जे काही फॅसिलिटीज आहे ते आम्ही बंद करू त्यांच्या.
या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.